नमस्कार, मी काजल तडकोड, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, ज्यावेळी आपण घरातून बाहेर पडतो, म्हणजेच एखाद्या फंक्शनमध्ये किंवा सोसायटीच्या फंक्शनमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी जातो, त्यावेळी आपल्याला असं बघायला मिळतं की एखाद्या व्यक्तीसोबत खूप जण बोलत असतात. ती व्यक्ती आपल्या बोलण्यामधून इतरांना अट्रॅक्ट करत असते आणि तिच्या बोलण्यामधून बऱ्याच जणांना आधार देखील मिळत असतो. त्यावेळी आपण असा विचार करत असतो की माझ्याजवळ सुद्धा सर्वांनी यायला पाहिजे, माझ्यासोबत सुद्धा सर्वांनी बोलायला पाहिजे. हां, आता ही एक पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्याजवळ असते, पण लोकांच्या हृदयात जागा मिळवण्यासाठी नेमकं काय बोलायचं, नेमकं कसं बोलायचं हेच आपल्याला माहीत नसतं. म्हणून आज मी तुम्हाला अशा टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या बोलण्यामुळे लोकांच्या हृदयात जागा मिळवू शकाल. त्या टिप्स तुम्ही लक्ष देऊन ऐका. चला तर मग सुरुवात करूया. टीप नंबर एक, बोलताना शब्द जपून वापरा. फ्रेंड्स, कधी कधी काय होतं की आपल्या मनात दुसऱ्याबद्दल चांगलं बोलण्याचा हेतू असतो, पण आपण असे शब्द वापरतो ना, मग त्यावेळी त्याचा अर्थ वेगळा होऊन जातो आणि दुसऱ्याला आपण त्याच्याविषयी वाईट बोलत आहोत, त्याचं वाईट चिंतत आहोत असं वाटतं आणि मग आपल्याला समजतच नाही की नेमकं आपलं काय चुकले. म्हणून कधीही बोलताना चांगल्या शब्दांचा, चांगल्या म्हणींचा वापर करा. जर तुम्हाला कोणत्या म्हणी किंवा कोणते शब्द याचा अर्थ कळत नसेल तर ते प्लीज तुम्ही वापरू नका, जेणेकरून समोरच्याचा गैरसमज होणार नाही आणि इतरांच्या नजरेत तुमची जागा कमी होणार नाही. आता आपण एक एक्झाम्पल बघूया. कधी कधी काय होतं की एखाद्याची आपल्याला खूप आठवण येत असते आणि ती व्यक्ती आपल्या समोर अचानक येते आणि त्यावेळी आपण तिला काय म्हणतो की शत्रूचं नाव काढलंय आणि शत्रू माझ्या समोर आहे. अर्थात शत्रू हा शब्द आपण काही वाईट अर्थाने वापरलेला नसतो, पण आपल्या बोलण्यामध्ये शत्रू हा शब्द वा-, वापरल्यामुळे कधी कधी समोरच्याला त्याचं वाईट वाटू शकतं. म्हणून त्याऐवजी तुम्ही त्याला असं म्हणा की तुला शंभर वर्ष आयुष्य आहे, तुझीच आठवण आता काढत होतो मी, तुझंच नाव काढत होतो मी आणि तू समोर आलास, मला खरंच खूप आनंद वाटला. असं तुम्ही त्या व्यक्तीला जर बोललात ना तर त्या व्यक्तीच्या मनाला समाधान वाटेल, कोणीतरी आपली आठवण काढतंय असं त्याला वाटेल आणि त्या व्यक्तीचं मन आनंदित होईल. म्हणून मित्रांनो, बोलण्यामध्ये चांगले शब्द वापरा, जेणेकरून तुमच्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला आनंद मिळेल. टीप नंबर दोन, बोलताना समोरच्याला समजावून घ्यायला शिका. मित्रांनो, कधी कधी आपल्याला एखादी गोष्ट पटली नाही तर पटकन आपण दुसऱ्याला तू चुकीचा आहेस, तुला काय कळतच नाही, असं नाही करायचं, असं असतं का हे, तुला समजतच नाही, असं आपण समोरच्याला बोलतो. त्यामुळे त्या व्यक्तीचे मन आपण दुखावतो. त्याऐवजी तुम्ही त्याला असं म्हणू शकता ना की तू सांगितलेल्या गोष्टी पण बरोबरच आहेत, पण आत्ताच्या काळानुसार त्यामध्ये थोडाफार बदल केला पाहिजे, मग आपण बदल करूयात का, जेणेकरून या गोष्टी अजून बेटर होतील. त्यावेळी समोरच्या पर्सनला असं वाटेल की ही व्यक्ती खूप चांगली आहे, हिने मला समजावून सांगितलं.
आपणही या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. जर काही चुकत असेल तर ते सुधारलं पाहिजे आणि त्यामुळे ती व्यक्ती आपल्यासोबत जास्त चांगल्या प्रकारे अटॅच होते. टीप नंबर तीन, आपल्या बोलण्यातून इतरांचे कौतुक करायला शिका. प्रत्येक व्यक्तीमध्ये एक प्रकारचा इगो असतो, त्यामुळे एखाद्या व्यक्तीमध्ये एखादी चांगली गोष्ट जरी वाटली ना तरी आपण लगेचच त्या व्यक्तीचे कौतुक करत नाही, कारण त्यावेळी आपल्याला असं वाटत असतं की मी जर का याचं कौतुक केलं तर ही व्यक्ती स्वतःला खूप शाणी समजेल आणि गर्विष्ठ होईल, सगळेजण तिलाच चांगलं म्हणतील. पण असं कधी नसतं मित्रांनो. एखाद्या व्यक्तीचं कौतुक केल्यावर त्या व्यक्तीला खूप समाधान वाटतं, आपण केलेल्या कष्टांचं चीज झालं असं तिला वाटत असतं आणि त्या व्यक्तीच्या मनाला एक प्रकारचा आनंद मिळतो आणि आपल्या बोलण्यामुळे ती व्यक्ती मोटिवेट होते. समजा आपली एक फ्रेंड असेल आणि तिने एक नवीन ड्रेस घातलेला असेल तर तिला तुम्ही असं म्हणा की तू या ड्रेसमध्ये खूप छान दिसत आहेस ग, मस्तच ड्रेस आहे ग हा, असं तिला म्हणा. म्हणजे तिला खूप छान वाटेल, तिची चॉईस पण चांगली आहे असं तिला वाटेल आणि तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आहे. समजा एखादा स्टुडंट असेल आणि त्याने एक्झाममध्ये रँक काढलेला असेल तर तुम्ही त्याच्या सक्सेसचे कौतुक करा, त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स द्या. मग त्या स्टुडंटला त्याच्या कष्टाचे चीज झाले असे वाटेल आणि त्याच्या चेहऱ्यावर एक छान स्माईल येईल. आपल्या घरामध्ये एखादी लेडीने जर चांगला स्वयंपाक केला तर तिचे कौतुक करा, तिला असं म्हणा की तुझं जेवण चांगलं झालंय, म्हणजे तिला जेवण करण्यामध्ये अजून इंटरेस्ट निर्माण होईल. मित्रांनो, या गोष्टी फक्त आपल्या बोलण्यामधून करायच्या आहेत. तुमच्या बोलण्यामधून तुम्ही दुसऱ्यांचे कौतुक करा, जेणेकरून दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर तुमच्या बोलण्यामुळे एक छान स्माईल येईल. टीप नंबर चार, सर्वांसोबत आदराने बोला. मित्रांनो, आपल्या बोलण्यातून आपल्याला प्रत्येक व्यक्तीचा आदर करता आला पाहिजे. चुका तर सर्वांकडूनच होत असतात, पण आपल्या बोलण्यामधून आपण दुसऱ्यांना माफ केलं पाहिजे. आता याचे एक उदाहरण पाहूयात. समजा आपण घराजवळून जात असलो आणि एखादी व्यक्ती तिची कार वॉश करत असली आणि चुकून आपल्या अंगावर पाणी उडालं तर आपण किती त्याला बोलतो. आपण त्याला असं म्हणतो की तुला समजत नाहीये का, माझा शर्ट घाण झालेला आहे, तुझ्यामुळे तू माझ्या अंगावर पाणी उडालेलं आहे. तुम्ही त्याला असं बोलून त्याला दुखावता. कदाचित त्या व्यक्तीचं लक्ष नसेल, त्यामुळे तुम्ही त्याला समजावून घ्या आणि तुम्ही त्याला असं म्हणा की ठीक आहे, मी घरातून शर्ट बदलून येतो, तुमच्याकडून पण चुकूनच झालेलं आहे. त्यावेळी त्या व्यक्तीला खूप चांगलं वाटेल, त्याला असं वाटेल की तुम्ही त्याला समजावून घेतात आणि या ठिकाणी तुमचा इतरांच्याबद्दलचा आदर तुमच्या बोलण्यातून दिसून येतो. समजा आपण बाईकवरून एकटेच चाललेलो असलो आणि रस्त्यावरून कोणी वृद्ध व्यक्ती जात असेल तर तुम्ही तुमच्यासोबत येण्यासाठी त्याला रिक्वेस्ट करा. त्याला असं म्हणा की काका, तुम्ही प्लीज येता का माझ्यासोबत, मी तुम्हाला तुमच्या घरी सोडतो. तेव्हा त्या व्यक्तीला खूप बरं वाटेल. या वागण्यामधून, या बोलण्यामधून तुम्ही वृद्ध व्यक्तीबद्दल आदर करता असे दिसून येईल. तुम्हाला जर कोणी मदत केली तर लगेच त्याला thanks म्हणा, त्याचे आभार म्हणा. जर तुमच्याकडून एखादी चूक झाली तर लगेचच एखाद्याला सॉरी म्हणा, कारण सॉरी म्हणण्याने कमीपणा येत नसतो, तर आपले त्या व्यक्तीसोबत रिलेशनशिप अजून स्ट्रॉंग होत असते.
म्हणून नेहमी बोलण्यामध्ये इतरांबद्दल आदर दाखवता आला पाहिजे. टीप नंबर पाच, आपल्या बोलण्यामधून दुसऱ्याला आधार द्यायला शिका. मित्रांनो, कधी कधी प्रयत्न करून देखील काही कारणांमुळे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात अपयश येते. समजा एखादा स्टुडंट असेल आणि एक्झाममध्ये त्याला फेल्युअर आलेलं असेल तर त्याच्याजवळ जाऊन तुम्ही त्याला तुला यश आल यायला पाहिजे होतं, तू तर किती प्रयत्न केले होतेस, हे सगळं चुकीचं झालेलं आहे असं त्याला बोलून डिमोटिवेट करू नका. त्यापेक्षा तुम्ही त्याला असं बोला की हे बघ, अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि तू अजून चांगले प्रयत्न कर, तुला नक्की यश मिळेल, दुःखी होऊ नको, आनंदी राहा आणि प्रयत्न करत राहा. तुला काहीही मदत लागली तर मी करायला तयार आहे, कधीही मला तू फोन करू शकतोस, असे त्याला म्हणा. म्हणजे त्याला एक प्रकारचा आधार वाटेल. एखादी आपली जवळची व्यक्ती असेल आणि तिच्या क्लोज रिलेशनशिपमधलं कुणीतरी एक्सपायर झालेलं असेल तर त्याला तुम्ही असं म्हणू नका की मरण हे प्रत्येकाच्या नशिबात असतं, आलेल्या व्यक्तीला जावंच लागतं. मित्रांनो, त्यावेळी या गोष्टी ऐकण्याची त्या व्यक्तीची मानसिकता नसते. मग तुम्ही त्याला आधार देतील असे काहीतरी बोला, जसे की जे झालं आहे ते विसरणं कठीण आहे, पण आता इथून पुढच्या प्रवासासाठी तुला थोडंसं विसरावं लागेल. तुला कोणत्याही गोष्टींची मदत लागली तर आम्ही आहोत, तू आम्हाला कधीही सांगू शकतोस, काळजी करू नकोस, व्यवस्थित राहा. असं तुम्ही जर बोलला तर तुमच्या बोलण्यामधून त्या व्यक्तीला आधार वाटेल आणि ती व्यक्ती लवकरात लवकर लवकर तिच्या दुःखातून बाहेर येऊ शकेल. मित्रांनो, दुःख, अडचणी यामध्ये मानसिक आधाराची खूपच आवश्यकता असते. मित्रांनो, आपण आपल्या बोलण्यामधून हा मानसिक आधार इतरांना देऊ शकतो. म्हणून तुमच्या बोलण्यामध्ये नेहमी आधार वाटेल असे शब्द वापरायला शिका. मित्रांनो, या जगामध्ये तुम्हाला जर लोकांच्या हृदयात जागा मिळवायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या जिभेवर कंट्रोल केले पाहिजे. आपण काय, कोणाला, कधी आणि कसे बोलतो याचा विचार करून बोला, कारण धनुष्यातून सुटलेला बाण आणि तोंडातून निघालेले शब्द हे कधीच परत येत नसतात. मित्रांनो, दुसऱ्यांचे मन दुखावेल असे शब्द कधीच वापरू नका, कारण शब्द हीच आपल्या बोलण्यातील ताकद असते. आपण आपल्या बोलण्यातून दुसऱ्यांना आनंद, प्रेम, आधार, उत्साह, ताकद या सर्वच गोष्टी देऊ शकतो. त्यामुळे बोलताना विचार करून बोला आणि शक्य तितके आपल्या बोलण्यातून दुसऱ्यांना आनंद द्या. मित्रांनो, हे पॉईंट्स फॉलो करून तुम्ही नक्कीच लोकांच्या हृदयात जागा मिळवाल. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.